छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो, राजमाता जिजाऊंचा विजय असो, माता रमाईचा विजय असो, सावित्रीबाई फुलेंचा विजय असो.
कुणाल मराठ्याला अटक होत कशी नाही, होत कशी नाही, रुपेकरांना न्याय, रुपेकरांना न्याय मिळत कसा नाही, मिळत कसा नाही.
सगळे त्या गोष्टी आणि सगळे त्या त्यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राचा, राजूभाई साबळे तुम आगे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने दोन फेब्रुवारी रोजी क्रांती चौकच्या पोलीस स्टेशनच्या एक शंभर मीटरच्या अंतरावर कल्पेश रुपेकर या तरुणाची पाच सहा जणांना मिळून निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. आज घटनेला जवळपास एक महिना होतोय, तर या घटनेतील आरोपी अद्याप अटक नाहीये. चार आरोपी अटक आहेत, आणखी आरोपी फरार आहेत. आणि या घटनेचा जो या खुनाचा मुख्य सूत्रधार जो आहे हा बीजेपीचा युवा नेता आहे कुणाल मराठे म्हणून, आणि हा देवेंद्रजी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा जवळचा कार्यकर्ता असल्या कारणाने, त्याच्या हातावर देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा टॅटू असल्या कारणाने त्याला अद्याप पोलिसांनी अटक केलेली नाहीये. आणि ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी हा स्वतः तिथे रात्री दीड वाजता हा उपस्थित होता आणि जे आरोपीचे आरोपी जे आहे मारेकरी आहेत, हे मारेकरी त्याच्या पाया पडताना दिसत आहेत. त्याची जर कॉल डिटेल जर आपल्या पोलीस प्रशासनाने जर काढले असेल तर त्याच्यात सुद्धा त्यांनी जवळपास पंधरा ते वीस कॉल, वीस बावीस कॉल त्याचे स्वतःचे वैभव मालोदे याच्या सोबत जे काही कॉल डिटेल्स आहेत ते निघेल. आणि हे जे वैभव मालोदे आहे तो हा याचा कुणाल मराठे याचा वसुली करणारा कार्यकर्ता आहे आणि अनेकांनी व्याजानं पैसे देणं, अनेकांकडून मारपीट करून जबरदस्तीने त्याच्यासोबत हे करणं, असं यांचा जो एकंदर शहरामध्ये धुडगूस आहे. तर अशा पद्धतीनं कल्पेश रुपेकर हा सुद्धा याला बळी पडलेला आहे. आणि याचा जो मुख्य सूत्रधार आहे कुणाल मराठे, तर हा बोलतो माझा पोलीसवाले सुद्धा काय करत नाही आणि पोलिसांनी सुद्धा असे या माध्यमातून त्या कुणाल मराठेला सुद्धा ढील देण्यात आलेली आहे. तर मला असं वाटतं की कुणाल मराठे याला लवकरात लवकर अटक करण्यात यावं, कारण या ठिकाणी त्याचं पीडित कुटुंब जे आहे रुपेकर यांचं जे पीडित कुटुंब आहेत त्या उपोषणाला या रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राच्या वतीने कविता विजय रुपेकर आणि त्यांचा मुलगा अविनाश विजय रुपेकर हे उपोषणासाठी बसलेले. जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही, जोपर्यंत कुणाल मराठे याला अटक होत नाही, तोपर्यंत आमचं हे आमरण उपोषण या ठिकाणी असंच चालू राहणार आहे.
झालाय एक महिन्याच्या न- एक महिना झालाय तरी मला अजून काही न्याय भेटलेला नाही. माझ्या मुलाला सात आठ जणांनी इथं घायल होस तर मारले. पोलीस स्टेशनच्या शंभर किलो किलोमीटरवर माझ्या मुलाला मारले. पोलीसवाले काही दखल घेत नाहीत. पोलीसवाले म्हणतात आम्ही आमचा तपास चालू, जेव्हा आम्हाला कोणी भेटन तेव्हा आम्ही त्याला पाहू. पण कुणाल मराठ्यांनी हे केलंय, त्याची गाडी तिथं आहे, तर तोच मेन सूत्रधार आहे, त्याच्या पाठीमागं कोण आहे तर ते तर माहित नाही. पण पोलीस शासन काय त्याच्यावर कारवाई करत नाही. ते बोलतात आम्हाला जेव्हा भेटन तेव्हा आमची कारवाई चालू आहे. आता कारवाई एक महिना झाला तरी कारवाई कशी काय चालू आहे त्यांची, ते धरू शकत नाहीत का? ते कधी मला नाही भेटायचा. माझे लेकरू घायल मारले, जागीच सूत्रधार आहेत तरी पण धरत नाही. तर सरकारचं असं कोणचं हे जवळ सबूत बी भेटून तरी धरत नाही म्हणल्यावर कोणचा पोलीसवाले का असे, कोणचा पोलीस कानून आहे असं? माझ्या लेकराला मला ते कुणाल मराठ्याला धरून माझ्या लेकराला ज्यांनी मारलंय त्यांना फाशीची शिक्षा द्या. माझ्या लेकराला नीट न्याय भेटला पाहिजे आणि केस माझ्या लेकराला लागली पाहिजे. माझ्या लेकरांनी ना काही केलेलं नव्हतं, माझं लहान लेकरू होतं, खूप मारलंय त्यांनी. तर याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कुणा कुणाल मराठ्याला धरून ह्या लोकांनी जेवढ्यांनी षडयंत्र रचले तेवढ्याला फाशी झाली पाहिजे. माझं नाव कविता विजय रुपेकर.
तुम्हाला स्वतः सीपी साहेबांचे काय जिथं भेट घाला तिथं भेट घालून दिली असती. मला मला खूप दुर्दैवी घटना झाली.
तरी दुसऱ्या वेळेस मी माझं इथं आठवड्यानंतर मला हे भेटलं पाहिजे, मला न्याय पाहिजे.
नाही नाही पण तिची वेळच येणार नाही, ती वेळच येणार नाही.
मला हे पाजून मला हे काही प्यायचं नाहीये सर. माझ्यावर लय मोठी ग- डोंगर कोसळलेला आहे, माझं लय सगळं काही हरवलेलं आहे सर.
आता सांगितलं तुम्हाला त्याच्याबद्दल ते सगळं हे करून होईल, ते सगळं कायदेशीर प्रक्रिया होईल, सगळं व्यवस्थित होईल, काय घेणार बाकीचे
क्या?
नको नको मला.
वडील तुम्ही घ्या काका.
मी एक तुमचा मान राखलाय पण अजून.
ते तुम्हाला स्वतः बोलवणार आहे.
भाई बोलत ना, राजू भाई बोलते.